अंतरीक्ष पार्श्वनाथ संस्थानला भेट देण्यासाठी आले, या मागचे नेमके कारण काय?
महाराष्ट्र शासनाच्या जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचा अध्यक्ष या नात्याने जैन धर्मियांचं हे श्रद्धास्थान आहे, प्राचीन तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी दिगंबर समाज आणि श्वेतांबर समाज दोन्ही समाज पार्श्वनाथ भगवानांची भक्ती करतात. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने काही वेळा ठरवून दिलेल्या आहेत. या दोन्ही समाजामध्ये एकोपा राहावा, शांतता राहावी. या तीर्थक्षेत्रामध्ये काही थोडेफार जे काही वाद होणारे जे विषय किंवा या संबंधातल्या बातम्या नेहमी समाजामध्ये चर्चेला येतात किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून येत आहेत, ते नेमकी अशा प्रकारच्या घटना घडू नयेत आणि हा दोन्ही समाज भगवान महावीरांना मानणारा, भगवान पार्श्वनाथांना मानणारा, त्यांचे अनुयायी असणारा हा समाज आहे. हा गुण्या गोविंदानं या ठिकाणी परमेश्वराच्या भक्तीच्या निव्वळ उद्देशानं काम करावं आणि या ठिकाणी जे काही थोडेफार आमच्यामध्ये मतभिन्नता असतील तर त्या दूर व्हाव्यात आणि या समाजामध्ये शांतता राहावी आणि या तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून राज्य शासनाचा प्रतिनिधी या नात्यानं मी आज या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. दोन्ही समाजाचे प्रमुख संत या ठिकाणी जे आहेत त्यांच्याशी सुद्धा आज मी चर्चा करणार आहे. सायंकाळी वाशिममध्ये दोन्ही समाजाच्या समाज प्रतिनिधींच्या बरोबर सुद्धा मी चर्चा करणार आहे. जे काही थोडेफार आमच्यामध्ये दोन समाजांच्या मध्ये काही असतील विषय तर ते सामोपचारानं कसे सोडवता येतील आणि या तीर्थक्षेत्राची पवित्रता राखली जाईल आणि या ठिकाणी परमेश्वराच्या भक्तीच्या उद्देशानं आम्ही दोन्ही समाज एकत्रितपणे काम करू या उद्देशानं मी इथं आलेलो आहे.
वादासोबतच मंदिराचं जे काही जीर्ण अवस्था झाली थोड्याफार प्रमाणात, त्याच्या दृष्टीसाठी आपण शासन स्तरावर किंवा न्यायालयाच्या आदेशाने काही पुढाकार घेताल का?
नक्की घेता येईल, कारण हे आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. हजारो वर्ष प्राचीन भगवंतांची प्रतिमा आम्हाला आमच्या नशिबाने या ठिकाणी दर्शनाला आता उपलब्ध झालेली आहे. तरी तीर्थक्षेत्र सुद्धा त्या परमेश्वराच्या लौकिकाला साजेस अशा पद्धतीने असावं. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना त्यांच्या योग्य पद्धतीच्या सोयी व्हाव्यात, त्यांना पूजा अर्चना करण्यामध्ये कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीच्या सर्व सुविधा या ठिकाणी व्हाव्यात. ज्या काही दुरुस्ती करण्याची गरज आहे ती सुद्धा होणं गरजेचं आहे. या दृष्टीनं शासन स्तरावर आम्हाला काय प्रयत्न करता येईल हे सुद्धा आजच्या निरीक्षणाचा अहवाल शासनाला दिल्यानंतर आम्ही नक्की विचार करू त्यावर.